आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
साठी जागे मिळालीच पाहिजे. आम्हाला जातीचे प्रमाणपत्र मिळालेच पाहिजे. आम्हाला वसाहतीसाठी जागा मिळालीच पाहिजे. प्रमाणपत्र मिळालेच पाहिजे. आम्हाला जागा मिळालीच पाहिजे. समाज मंदिरासाठी, वसाहतीसाठी जागा मिळालीच पाहिजे. आम्हाला.
का बसलेत, काय मागण्या आहेत?
आम्ही आमच्या मागण्या भरपूर दिवसाच्या होत्या.
हां.
भरपूर दिवसांनी आम्ही मागणी करत आहोत, पण अजूनपर्यंत होऊन नाही राहिल्या.
हां.
त्यामुळं आम्ही आझाद मैदानावर मागणी करण्यासाठी बसलेलो आहोत.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागण्या, आमच्या मुलांना शिक्षण वगैरे शिल्लक झालं पाहिजे.
हं.
त्यानंतर आमच्या मुलांना अ, जे काही डोनेशन वगैरे पडतात ते पडायला नाही पाहिजे.
हं. हं.
आणि त्यानंतर आमच्या समाजाला जातीचे दाखले हे मिळालेच पाहिजे.
हं. अ, कुठल्या अ, ह्याच्यातून येता आपण समाजात?
आम्ही गाडी लोहार समाजमध्ये येतो, एन टी पीमध्ये.
हं. हं.
आणि आम्हाला कसं आहे की आमच्या लोकांच्या नोंदण्या नाही आहे, कोतवाल बुकच्या नक्कल नाही आहे, शिक्षणमध्ये जातीचे दाखले नाही आहे, शाळामध्ये शाळेचे दाखले नाही आहे.
हं.
आणि आमच्या लोक भटके असल्यामुळे या गावून त्या गावाला या दररोज भटकत असते आणि आपलं कसं तरी उदरपोषण करतात.
हं.
त्यामुळं राहायला आम्हाला वसाहत मिळाली पाहिजे. आणि त्यानंतर आम्हाला समाजमध्ये
मुख्यमंत्र्यांना काय ब- निवेदन कराल?
मुख्यमंत्र्याला आमच्या जे काही मागण्या आहे पाच सहा, ते आमच्या पूर्ण मागण्या त्यांनी करावे. काही असं आमच्या आरक्षणबद्दल नाही आहे, हक्काच्या मागण्या आहे आणि हक्काच्या मागण्या आम्हाला मिळायला पाहिजे, अशी आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदन.
एकंदरीत किती जण आहेत आपण असे?
आता आम्ही आता वीस जण आहोत, पंधरा वीस जण.
हां, एकूण किती जणांचा?
आता आमचा होऊ शकते उद्या आमची मागणी मान्य नाही झाली तर आम्ही गुरुवारपासून आमरण उपोषण करू. आणि पुढं अजून काय आहे.